सर्व संपकऱ्यांना आव्हान.
सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर हे संपकऱ्यांना भडकवण्याचं काम करत आहेत. त्यांची जबाबदारी कोणी घेत नाही आहे, फक्त संप भडकवण्याचं काम करतायत. आणि कामगारांचं नुकसान झालं तर त्याची जबाबदारी काय सदाभाऊ खोत किंवा गोपीचंद पडळकर घेणार नाहीत. ते हळूहळू संपापासून दूर जातील. माझी पुन्हा कामगारांना विनंती आहे, कामगारांनी सद्विवेक बुद्धीने विचार करावा आणि माझ्यावरती आरोप करा, त्याची चौकशी करा, चौकशीत मी दोषी सिद्ध झालो तर मला फाशी द्या, पण कामगारांचं नुकसान करू नका. कामगारांचं नुकसान करू नका. ते जे भरकटवत आहेत त्यांना देखील स्वतःला माहिती आहे की आपण चुकीची मागणी लावून धरलेली आहे आणि म्हणून ते आता भ्रष्टाचार, काही चुकीच्या गोष्टी, आणखीन वेगवेगळे आरोप करतील. माझं साधं मत असं आहे, कामगारांनी विचार करावा. हे कामगारांच्या पाठीशी जास्त दिवस उभे राहणार नाहीत. कामगारांचं झालेलं नुकसान हे बरोबर. सरकारने दिवाळी खराब कोणाची केली नाही, त्यांनी प्रवाशांना वेठीला धरलं दिवाळीच्या वेळेला. याला जबाबदार गोपीचंद पडळकर आणखीन सदाभाऊ खोत देखील आहेत. लोकांचा वेठीला ऐन सणाच्या वेळी त्यांना वेठीला धरणं.
यांच्या संदर्भात काय कायदेशीर कारवाई संदर्भात?
सगळ्या कारवाया होतील, हळूहळू आम्ही एक एक टप्प्याने पुढे जाऊ.
Thank you sir.
धन्यवाद.